नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन शहरामध्ये पंचायत समितीची बिल्डिंग उभी राहिली. या ठिकाणी अग्रवाल ठेकेदार यांनी ह्या बिल्डिंगचे काम पूर्ण केले, परंतु हे काम पूर्ण करत असताना हे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आलेले आहेत. ह्या बिल्डिंगला आता उंदरी लागलेली आहे आणि या ठिकाणी अग्रवाल यांचे तात्काळ लायसन रद्द करण्यात यावे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश रोडकर यांनी या अगोदरही बातमी प्रकाशित केली होती आणि ही दुसरी बातमी प्रकाशित झाली आहे. या बातमीमध्ये निदर्शनात आले आहे की पंचायत समिती या बिल्डिंगला उंदरी लागलेली आहे. या अग्रवाल ठेकेदाराचे लायसन तात्काळ रद्द करण्यात यावे. मुख्य संपादक प्रकाश रोडकर. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.